राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात तापमान वाढलं आहे. काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडला आहे. दरम्यान आता शेतकरी मान्सूनची वाट पाहत आहे. गेल्या वर्षी पाऊस कमी प्रमाणात झाल्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामुळं आता यावर्षी तरी मान्सून वेळेवर सुरू होईल का याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. हवामान विभागानं मान्सूनबाबत मोठी अपडेट दिली आहे. नैऋत्य मान्सून 31 मे रोजी केरळमध्ये पोहोचण्याची शक्यता असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. महाराष्ट्रात मान्सून 10 जूनपर्यंत पोहोचू शकतो असं हवामान विभागानं सांगितलं आहे. मान्सून अंदमानमध्ये दाखल झाला असून तो 10 ते 11 जून रोजी मुंबईत पोहोचण्याची शक्यता असल्याचा दावा करण्यात आला आहे. 11 जून रोजी मान्सून मुंबईत पोहोचतो. मात्र गेल्या वर्षी चक्रीवादळामुळे 2 आठवडे मान्सूनला उशीर झाला होता. हवामान विभाग नागपूर प्रादेशिक केंद्राच्या हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार नागपूर व चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये 30 आणि 31 मे रोजी उष्णतेची लाट अधिक येण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. मागील काही दिवसांपासून चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये उष्णतेची तीव्रता अधिक वाढली आहे. पुढील 5 दिवसांमध्ये आकाश आंशिक ढगाळ राहून कमाल तापमान 43.1 ते 45 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तसंच पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इथं देखील हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. इथं 5 दिवसांमध्ये 41 ते 44 अंशपर्यंत तापमान राहील. हवामान विभागानं 13 ते 14 जून रोजी मान्सून बेंगळुरूमध्ये पोहोचण्याचा अंदाज वर्तवला आहे. मान्सून 1 किंवा 2 जून रोजी केरळमध्ये पोहोचेल. यानंतर ते 6 ते 7 जूनला कर्नाटक किनारपट्टी पोहोचण्याची शक्यता आहे. रामल चक्रीवादळामुळे कोलकाता येथे गेलेल्या 2 दिवसांपासून पाऊस पडत आहे. मात्र 10 जून ते 29 जून दरम्यान मान्सून बंगालमध्ये पोहोचण्याची शक्यता आहे. लखनौ हवामान केंद्रानं उत्तर प्रदेशची राजधानी लखनौमध्ये 19 जून ते 21 जून दरम्यान मान्सूनच्या आगमनाची शक्यता वर्तवली आहे. काही दिवसांपूर्वी हवामान विभागानं मान्सूनबाबत एक अहवाल दिला होता. या अहवालानुसार देशात एल निनो प्रणाली कमकुवत होत असून ला निनाची स्थिती सक्रिय होत आहे. यामुळं यंदा चांगल्या मान्सूनसाठी अनुकूल आहे. मान्सून वेळेपूर्वी भारतात येऊ शकतो. तसंच ला निनासोबतच हिंदी महासागर द्विध्रुव परिस्थिती देखील यावर्षी चांगल्या मान्सूनसाठी अनुकूल होत आहे. हे मान्सूनसाठी सकारात्मक संकेत आहेत असंही हवामान विभागानं म्हटलं आहे. बुधवारी नवतपा 5वा दिवस आहे. मंगळवारी राजस्थानमधील चुरू येथील देशातील सर्वाधिक 50.5 अंश तापमानाची नोंद झाली. यापूर्वी राजस्थानमधील फलोदी हे सलग 3 दिवस देशातील सर्वात उष्ण शहर ठरलं होतं. येथं शनिवारी तापमान 50 डिग्री, रविवारी 51 डिग्री आणि सोमवारी 49.4 डिग्री नोंदवलं गेलं.
मंगळवारी येथील तापमान 94 अंश होतं. गत काही दिवसात यूपी, मध्य प्रदेश, राजस्थानसह 10 राज्यांमध्ये 75 ठिकाणी 45 अंश किंवा त्याहून अधिक तापमानाची नोंद झाली. 1 मार्चपासून देशभरात उष्माघाताच्या सुमारे 20,000 रुग्णांची नोंद झाली आहे. राजस्थानमध्ये गेल्या आठवडाभरात उष्णतेमुळे 48 जणांचा मृत्यू झाला.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.